पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात शीतल तेजवानी हिला अटक करण्यात आल्यानंतर आता पिंपरी चिंचवडच्या बावधन पोलिसांचं एक पथक जे आहे ते रवींद्र तारू यांना अटक करण्यासाठी त्यांच्या भोरच्या निवासस्थानी दाखल झालेलं होतं. काही वेळापूर्वी हे पथक जे आहे त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेलं होतं. मात्र रवींद्र तारू हे त्यांना त्यांच्या निवासस्थानी या पथकाला आढळून आले नव्हते. त्यामुळं साधारणतः साडेबारा ते एकच्या सुमारास हे पथक जे आहे ते त्यांच्या घरी दाखल झालेलं होतं आणि ते आढळून न आल्यानं तब्बल चार तास म्हणजे चार ते साडेचारपर्यंत पहाटेपर्यंत त्यांचा शोध जो आहे तो त्यांच्या घराच्या आसपासच्या परिसरात या पथकाकडून घेण्यात आलेला होता. मात्र या पथकाला त्यांचा शोध न लागल्यानं हे पथक अखेर परतलेलं आहे. मात्र आता जर पाहिलं तर मी आता त्यांच्या घराच्या परिसरात आहे. याच परिसरात काही वेळापूर्वी हे पथक जे आहे ते त्यांचा शोध घेत होतं. हा भोरमधील भुयाळी परिसराचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी रवींद्र तारू यांचं घर आहे. खरं तर रवींद्र तारू यांच्यावर शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांच्यासोबत मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात गुन्हा दाखल झालेला होता. या संपूर्ण प्रकरणात रवींद्र तारू यांनी दुय्यम निबंधक म्हणून काम पाहिलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने त्यांच्यावर हा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला होता. केवळ तीनशे कोटींच्या जमिनीसाठी केवळ पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी करून हा व्यवहार जो आहे तो झाल्यानं रवींद्र तारू यांना यामध्ये दोषी ठरवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांच्यावर याच अनुषंगानं हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला होता आणि शीतल तेजवानी हिला दोन दिवसापूर्वी अटक करण्यात आलेली होती आणि तिला अटक करण्यात आल्यानंतर आता पोलिसांनी रवींद्र तारू यांना अटक करण्यासाठी त्यांच्या घरी खरं तर काही वेळापूर्वी पोलीस आलेले होते. मात्र रवींद्र तारू हे त्यांच्या घरी मिळून आलेले नाही आहेत. आता मी ज्या परिसरात आहे त्याच परिसरात खरं तर रवींद्र तारू यांचं घर आहे. आपण समोर पाहतोय हेच ते रवींद्र तारू यांचं घर आहे आणि काही वेळापूर्वी म्हणजे साडेबाराच्या सुमारास पोलिसांचं पथक जे आहे ते बावधन पोलिसांचं पथक या घरात दाखल झालेलं होतं. या घरात त्यांनी झाडाझडती घेतली, रवींद्र तारू यांचा शोध घेतला, मात्र ते घरात आढळून न आल्यानं अखेर पोलिसांनी या घरातून बाहेर पडत घराच्या आसपास सुद्धा रवींद्र तारू यांचा शोध घेतला, मात्र घराच्या आसपास सुद्धा रवींद्र तारू जे आहेत ते आढळून आलेले नाहीत. त्यामुळं अखेर हे सर्व पोलिसांचं पथक जे आहे ते परतल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर चार ते पाच व्हाईट प्लेट गाड्यांसह एक बावधन पोलिसांची गाडी अशा पाच सहा पाच ते सहा गाड्यांमधून हे सर्व पथक या ठिकाणी दाखल झालेलं होतं. तब्बल पंधरा ते सोळा जणांचं पथक या ठिकाणी दाखल होऊन त्यांचा शोध जो आहे तो खरं तर घेण्यात येत होता. रवींद्र तारू हे खरं तर दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी यांच्यासह या मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात आरोपी आहेत आणि त्याच अनुषंगानं आता रवींद्र तारू यांना अटक करण्यासाठी हे सर्व पथक जे आहे ते त्यांच्या घरी दाखल झालेलं होतं. मात्र रवींद्र तारू हे त्यांच्या घरी ते आढळून न आल्यानं आता हे संपूर्ण पथक जे आहे ते परतल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे आता रवींद्र तारू हे पोलिसांना कधी सापडतात आणि हे संपूर्ण प्रकरणात ते कधी चौकशीला सामोरं जातात हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन तुषार सनसह Vinay Jagtap, T V nine Marathi, Bhor, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.